नाही, काहीच नाही. 10 वर्षापूर्वी डिझेल बंद केला, राखेल बंद केला. आम्ही जाळायचा काय आणि वापरायचा काय? डोंगरामध्ये वाघ येतो, नडा येतो.
मग तुम्हाला उज्ज्वला गॅस कनेक्शन नाही भेटलं?
काहीच नाही भेटेल, काहीच नाही. वरून म्हणतात तुम्ही उगलेवाडी शिवारात आहे, हे देवगावचा शिवाय आमचा थोडा तिकडं पुढे नाही काय. आजही तुम्ही पाहा चला.
म्हणजे उज्ज्वला गॅस कनेक्शन आपण बघू शकता, केंद्र सरकारचं उज्ज्वला गॅस कनेक्शन सुद्धा या आदिवासींजवळ पोहोचलेलं नाही.
काहीच नाही.
त्यांचं म्हणणं
एक झाप राहिला ना तो तशी एक वस्ती वंचितच राहून जाते. कोणी दखल घेत नाही, सरपंच घेत नाही, पाटील घेत नाही. आणि करायचा काय? गरीब गांड्यांना एक आधार राहिला तर.
आज त्यांच्याकडे लाईटची सुद्धा सुविधा नाही. हे दोन खांब इथं आलेले, त्याच्या खाली खांब नाही, लाईटची सुविधा नाही, हे त्या मावशींचं म्हणणं आहे. विचित्र गोष्ट आहे, अतिशय दुःखद आहे, म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे की त्या मावशींपर्यंत विजेचाही पोचलेलं नाही. उज्ज्वला गॅस कनेक्शन तुमच्याकडे आहे का? उज्ज्वला गॅस कनेक्शन भेटलंय का? गॅस तुम्हालाही उज्ज्वला गॅस भेटलेला नाही. आज बघा किती वाईट अवस्था आहे या लोकांची. देवगाव गाव राघोजी भांगरे यांचं जन्मगाव, तिथं उज्ज्वला गॅस कनेक्शन देखील या आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचलेलं नाही.
किती फॉर्म भरून दिला तर
हा, म्हणजे अनेक वेळा फॉर्म भरून उज्ज्वला गॅस कनेक्शन यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. वीज देखील काही वस्त्यांवर पोहोचलेली नाही. पाण्याची इथं वस्ती नाही, पाण्याची सोय नाही, शौचालयांची सोय नाही.
10-12 2-4 किलोमीटर जा पुढं तर मागच खांबला ठोकी त्याची. प्रत्येक घर घर दिवाळीला म्हणजे जेवढं पोले तेल वस्तीला बल्ब टाका म्हणतात नाही ग्रामपंचायतीमध्ये तेवढंच आलं. ती बा माणसा का तिथं जातात का पळायला, तेवढंच आलं का काय झालं ते आम्हाला समजा इथून इथपर्यंत ह्या माणसं आजारी आहे का पळायची यायचे का कालवानच नाही यायचे भाजी बुवा तर नाही ना येऊ शकत.
म्हणजे जंगल भाग आहे, जंगल भागामध्ये वाघ बिबटे इथं फिरतात, लांडगे फिरतात. रात्रीच्या वेळेस लाईटांची सोय नाही, खांबांवर देखील लाईट नाही. तब्येत बिघडली कोणा व्यक्तीची, आजारी व्यक्तीची, तर झोळीमध्ये उचलून घेऊन जावं लागतं रोडने. त्यावेळेस अंधारात चालताना देखील खूप त्रास होतं. अतिशय वेगवेगळ्या अतिशय विदीर्ण अशी परिस्थिती या गावांमधील आहेत. आणि खरंच गोरगरिबांचं हे म्हणणं सरकारपर्यंत पोचावं आणि यांना सर्व प्रकारचे. मावशी, तुमचं नाव काय?
जिजाबाई संजय भांगरे.
जिजाबाई संजय भांगरे असं नाव आहे या ताईंचं. आणि यांना नक्कीच तसेच येथील परिसरातील सगळ्या महिलांना या सुविधा मिळाव्यात ही माझी सरकारला विनंती आहे. धन्यवाद. जय आदिवासी, जय राघोजी.